बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे परभणी आणि बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यादरम्यान ते सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या दोन्ही प्रकरणावरून राज्य सरकारला घेरण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीतील नेते करत आहेत. बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात राज्य सरकारमधील काही नेत्यांची नावे देखील समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर बीडमध्ये महामोर्चाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या सर्व पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. याआधी देखील महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली होती. बीड येथील दंगलीमध्ये अटक करण्यात आलेले सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला होता. त्यानंतर काँग्रेसचे नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देखील सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतली होती. आता उद्धव ठाकरे देखील सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेणार आहेत. त्यामुळे या दोन्ही प्रकरणावरून महायुती सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीमधील नेते करत आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगावे, आम्हाला वाल्मिक कराड सापडत नाही, तुम्हाला सापडत नसेल तर मी सापडून आणतो, असे दीपक केदार यांनी म्हटले आहे. दीपक केदार पुढे बोलताना म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली नाही. त्यांना बहुजनांच्या मुलांना भेटायला लाज वाटते का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. दीपक केदार म्हणाले की संतोष देशमुख हत्या प्रकरण हे राजकीय नाही तर सामाजिक मुद्दा आणि देशाचा मुद्दा आहे. बीडमध्ये काही जणांना जो माज आला आहे तो माज उतरवण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. अनेक वर्षापासून यांना माज होता, तो उतरवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांचा पॅथर इथे आला आहे. संतोष देशमुख यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. दीपक केदार म्हणाले की मी इथे आलो कारण महाराष्ट्रामध्ये बौद्ध आणि मराठा एकत्र येऊन संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी एकत्र आले आहेत. ही घटना तुम्हाला माहीत आहे का? आम्हाला सांगितले जाते की दोन समाजामधील हे तेढ आहे. हे मराठा वंजारी यांच्यातील वाद नाही. आमचा संतोष देशमुख हा ज्याला वाचवायला गेला होता तो माझ्या बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे. देशमुख हे माझ्या समाजातील बांधवाला वाचवण्यासाठी तिथे गेले होते आणि त्यांचा जीव गेला. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी महाराष्ट्र आणि देशातील भीमाचा छावा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. एका दहशतवाद्याला 4 बंदुकी दिल्या जात आहेत आणि माझ्या विरोधात देश-विदेशात कारवाई केली जात आहे. हे सर्व PM मोदींच्या आश्रयाने होत आहे. योगी आणि मोदी भूतासारखे माझ्या मागे लागले आहेत. खऱ्या खोट्या शंकराचार्य वादावर विधान करणारे शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती यांचे हेच म्हणणे आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार देशात बनावट राष्ट्रपती, बनावट पंतप्रधान होऊ शकत नाही.
मग एखाद्या दहशतवाद्याला बनावट शंकराचार्य बनवून गौरव का केला जात आहे? निश्चलानंद यांनी RSS प्रमुखाच्या मंदिर मशिदाच्या वक्तव्याचाही प्रतिवाद केला आणि ते म्हणाले की मोहन भागवत म्हणतात प्रत्येक मशिदीत मंदिर शोधू नका, तर आम्ही म्हणतो मोहन भगवंतांच्या अंगात हिंदूचे हृदय शोधू नका. हिंदू राष्ट्र निर्माण यात्रा कार्यक्रमांतर्गत रायपूरमध्ये पुरी पीठाच्या शंकराचार्यांनी या गोष्टी सांगितल्या. पुरी शंकराचार्य म्हणाले की त्यांच्याकडे गुरु, गोविंद आणि ग्रंथाची ताकद नाही, ही संघाची लाचारी आहे. RSS एखादे पुस्तकही अंगीकारले असते तर त्यांना पुस्तकाचे बळ मिळाले असते. त्याशिवाय त्यांचे स्थान फारच कमी आहे. जोपर्यंत हिंदू आहे तोपर्यंत संपूर्ण समाज सुरक्षित असल्याचे ते म्हणाले. जर हिंदू राहिले नाहीत तर त्यांना मारून हकलून दिले जाईल. मात्र जोपर्यंत हिंदू आपल्या पोटापुरते आणि कुटुंबापुरते मर्यादित राहतील तोपर्यंत त्यांची दुर्दशा तशीच राहील. सेवा, आदर आणि एकीकरणाची ताकद असणे आवश्यक आहे. निश्चलानंद 22 डिसेंबर ते 30 डिसेंबरपर्यंत रायपूरमध्ये आयोजित कार्यक्रमांतर्गत ते 31 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता रेल्वेने ओडिशासाठी रवाना होतील. हिंदू राष्ट्र निर्माण यात्रा कार्यक्रमांतर्गत ते रायपूरच्या दौऱ्यावर आहेत. मी चौकट मोडून उभा राहणारा व्यक्ती आहे. मला गांधी, आंबेडकर, सावरकर अशा प्रत्येकात चांगुलपणा दिसतो. गांधींमधील महात्मा आणि अहिंसा तत्व तर डॉक्टर आंबेडकर यांच्यातील समता हे तत्व मान्य होण्यासारखे आहे. परंतु सावरकर हिंदुत्वाचा प्रचार करत, हिंदुत्वासाठी स्वातंत्र्य मागत हे अमान्य असले तरी त्यांच्यातील विज्ञानवाद कसा नाकारणार, असा थेट प्रश्न अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी उपस्थित केला आहे. डॉक्टर सबनीस यांची भूमिका समन्वय आणि विवेकाची आहे. त्यांच्या विचारांना जेवढा जास्त विरोध होतो तेवढे जास्त चैतन्य त्यांच्यात निर्माण होते. असे झुंजार वृत्तीचे सबनीस हे खरे विचारवंत आहेत, असे गौरवोद्गार सिम्बॉयसिसचे संस्थापक डॉक्टर शा. ब. मजुमदार यांनी काढले. प्रसिद्ध विचारवंत, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्यावरील सत्यान्वेषी तत्त्वज्ञ, विश्वात्मक पुण्याईची बेरीज करणारे डॉक्टर श्रीपाल सबनीस या गौरव ग्रंथाचा प्रकाशन सोहळा महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या माधवराव पटवर्धन सभागृहात आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी मानवतेची भूमिका मांडताना सबनीस बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर शा. ब. मुजुमदार होते. साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख, डॉक्टर रणधीर शिंदे, डॉक्टर केशव देशमुख, डॉक्टर माधवी खरात, गौरव ग्रंथाचे ललित सबनीस, संपादक संदीप तापकीर, प्रकाशक अमृता खेतकर, संयोजक मारुती डोंगरे मंचावर होते. डॉक्टर सबनीस यांच्या अमृत महोत्सवानिमित्त गौरव ग्रंथ प्रकाशित करण्यात आला आहे.
सद्यस्थितीत संस्कृतीचे दिवाळे निघाले आहे. राजकारणाचे वाटोळे झाले आहे. परंपरा बुडाली आहे. संस्कृतीचे घोटाळे झाले आहेत. वर्तमानाच्या विरुद्ध भूमिका घ्यायची असेल तर ती मला ठामपणे मांडावीच लागेल, असे डॉ. सबनीस यावेळी म्हणाले. परभणी प्रकरणातील पीडित सूर्यवंशी यांच्या कुटुंबांना 1 कोटी नुकसान भरपाई द्यावी, यासह विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी फडणवीस यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देखील दिले. यातील मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केल्या असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. आंबेडकर यांनी केलेल्या प्रमुख मागण्या. परभणी प्रकरणातील पीडित सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपये नुकसान भरपाई द्यावी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी द्या. परभणीत पोलिसांनी क्रूरतेने केलेल्या मारहाणीत बळी पडलेल्यांची यादी करण्यासाठी आणि पुरेशी भरपाई देण्यासाठी सर्वेक्षण करा. 1 जानेवारी रोजी होणाऱ्या भीमा कोरेगावच्या अभिवादन सोहळ्यापूर्वी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांविरुद्ध कोणत्याही प्रकारचा हिंसाचार आणि चुकीची माहिती भडकवण्याच्या कोणत्याही प्रयत्नावर लक्ष ठेवण्यासाठी आणि ते हाणून पाडण्यासाठी पोलिसांना निर्देश द्यावेत. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी थेट लाभ हस्तांतरण DBT योजना रद्द करा आणि पूर्वीची प्रणाली पुन्हा सुरू करावी. या संदर्भात आंबेडकर यांनी सांगितले की परभणीत पोलिसांनी क्रूरपणे केलेल्या मारहाणीत बळी पडलेल्यांची यादी करून त्यांना पुरेशी भरपाई देण्याची आणि आदिवासी विद्यार्थ्यांना DBT रद्द करण्यासाठी सल्लामसलत करण्यासाठी सर्वेक्षण करण्याची आमची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केली आहे. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यावर शनिवारी निगमबोध घाट येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. लष्कराच्या तोफखाना गाडीमधून त्यांचे पार्थिव दिल्लीतील निगमबोध घाटावर आणण्यात आले. येथे तिन्ही सैन्याने त्यांना सलामी दिली. यानंतर शासकीय इतमामात अंत्यसंस्काराचे विधी पार पडले. मनमोहन यांच्या पत्नी गुरशरण कौर, मोठी मुलगी उपिंदर सिंह, दुसरी मुलगी दमन सिंग आणि तिसरी मुलगी अमृत सिंग निगम घाटावर उपस्थित होते. या कुटुंबाने पंतप्रधान मोदींचीही भेट घेतली. मुलीने मुखाग्नी दिली. अंत्यसंस्काराच्या वेळीही मनमोहन सिंग यांना निळी पगडी घातली होती. फेंट निळा हा मनमोहन यांचा आवडता रंग आहे आणि त्यांना केम्ब्रिज विद्यापीठाच्या दिवसांची आठवण करून द्यायचा, म्हणूनच ते नेहमी निळी पगडी घालत असत. लष्कराच्या तोफखाना वाहनातून त्यांचे पार्थिव निगमबोध घाटावर आणण्यात आले होते. राहुल गांधी मृतदेहासोबत गाडीत बसले होते. सोनिया गांधी, प्रियंका गांधी आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते घाटावर उपस्थित होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी मनमोहन यांना अखेरची श्रद्धांजली वाहिली.
मनमोहन यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी त्यांच्या निवासस्थानातून काँग्रेस मुख्यालयात आणण्यात आले होते. डॉ. सिंग यांच्या पत्नी गुरशरण कौर आणि मुलगी दमन सिंग यांनी काँग्रेस मुख्यालयात त्यांना श्रद्धांजली वाहिली. राहुल गांधी, सोनिया आणि प्रियांका यांच्याशिवाय काँग्रेसच्या इतर नेत्यांनी मनमोहन यांना अखेरचा निरोप दिला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना झालेल्या मारहाणीचे फोटो आम्ही पाहिले. ते अत्यंत वाईट व भयानक आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी गुन्हेगारांना पाठीशी घालणे शोभत नाही. त्यांनी माध्यमांपुढे येऊन स्वतः आपल्याला माहिती असणाऱ्या खऱ्या गोष्टींचा उलगडा केला पाहिजे, असे मत अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी मस्साजोग प्रकरणावर भाष्य करताना व्यक्त केले आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाला आज 20 दिवस झालेत, पण अद्यापही या प्रकरणातील 3 आरोपी फरार आहेत. या हत्याकांडाच्या निषेधार्थ आज बीडमध्ये सर्वपक्षीय मूकमोर्चा काढण्यात आला. या पार्श्वभूमीवर अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी धनंजय मुंडे यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करत त्यांना या प्रकरणातील खऱ्या गोष्टींचा उलगडा करण्याचा सल्ला दिला आहे. नरेंद्र पाटील म्हणाले, संतोष देशमुख यांचे मारेकरी व आका पकडला जाईल असे आम्हाला वाटत होते, पण काही निवडक मारेकरी पकडले आणि आका व दुसरे मारेकरी अद्याप मोकाट आहेत. आता आकाचाही शोध घेतला पाहिजे. शस्त्र परवान्याची कारवाई सुरू झाली आहे. आईला दिलेला शस्त्र परवाना मुलगा वापरत आहे. मुलगी गोळ्या झाडून व्हिडिओ तयार करत आहे. दुसरीकडे पीक विम्याचे प्रकरणही बाहेर आले आहे. हा मोठा घोटाळा आहे. गर्भपाताचेही प्रकरण समोर आले आहे. पण पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून या गुन्ह्याचा तपास करण्यात दिरंगाई केली जात आहे. नरेंद्र पाटील पुढे म्हणाले, आज अनेक प्रश्न पुढे आलेत. काही दिवसांपूर्वी गँग ऑफ वासेपूर नामक चित्रपट आला होता. तशा पद्धतीने आता बीड जिल्ह्यातील गँग ऑफ करा. मुख्यमंत्र्यांनी बीड जिल्ह्यातील गुन्ह्याचा छडा लावण्याची गरज आहे. धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांच्यात जवळचे संबंध आहेत. निवडणूक निकालानंतरचे फोटो व व्हिडिओ पाहिले तर त्यांची जवळीक दिसून येते. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पण भाजपचे ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांना मंत्रिपद न मिळाल्याने ते पक्ष संघटनेत प्रदेशाध्यक्ष होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. भाजपच्या शिर्डीत होणाऱ्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये ही घोषणा होणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद असा नियम आहे. त्यानुसार बावनकुळे यांच्याकडे असलेले प्रदेशाध्यक्षपदी कोणाला संधी मिळणार याची चर्चा आहे.
यात रवींद्र चव्हाण यांच्यासह भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार, संजय कुटे यांच्याही नावाची चर्चा आहे. पण भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda जसे मंत्रिपदासह भाजप अध्यक्षपदावर काम करत आहेत, तसे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होईपर्यंत चंद्रशेखर बावनकुळेच अध्यक्ष राहतील अशीही चर्चा सुरू आहे. राज्यात मराठा आंदोलनानंतर लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसला. यामुळे जर आता मराठा समाजाचा प्रदेशाध्यक्ष दिल्यास आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला फायदा होऊ शकतो. यापूर्वी कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, उल्हासनगर, ठाणे, पनवेल महापालिकेत भाजपची सत्ता आणण्यासाठी सर्वात महत्त्वाची भूमिका बजावल्याने राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संघटनावर वर्चस्वासाठी त्यांच्यावर प्रदेशाध्यक्षाची जबाबदारी देण्यात येणार असल्याचे बोलले जात आहे. 2024मध्ये चौथ्यांदा डोंबिवलीतून आमदार झालेल्या रवींद्र चव्हाण यांच्यावर ज्या ज्या निवडणुकीची जबाबदारी देण्यात आली त्या निवडणुकीत भाजपला त्यांनी विजय मिळवून दिला आहे.